News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. सांस्कृतिक पुण्यात दारूसाठी पैसे देण्यास नकार देणाऱ्या ज्येष्ठ नागरिकावर हल्ला करण्यात आलाय. पुण्यातील परिहार चौकासारख्या उच्चभ्रू परिसरात हा हल्ला झाला. त्यामध्ये सत्याहत्तर वर्षीय ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू झालाय. समीर रॉय चौधरी असं त्याचं नाव आहे. आता या प्रकरणात चार आरोपींना अटक करण्यात आली असून त्यातील तीन अल्पवयीन आरोपी आहेत. समीर रॉय चौधरी सकाळी घरून मॉर्निंग वॉकसाठी निघाले. ते टाटा कंपनीतून सेवानिवृत्त झाल्यावर पुण्यातील औंध भागात स्थायिक झाले होते. गुरुवारी तेरा जून रोजी पहाटे ते मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडले. परिहार चौकालगत असलेल्या फुटपाथवरून ते निघाले. त्यावेळी रात्रभर दारू पार्टी केलेले चार जणांचे टोळके बाहेर पडले होते. या टोळक्याला आणखी दारू हवी होती. त्यासाठी या टोळक्याने मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेल्या व्यक्तींवर हल्ले सुरू केले. दोन व्यक्तींवर हल्ला केल्यावर या टोळक्याने समीर रॉय चौधरी यांच्याकडे पैशांची मागणी केली. त्यांनी ते दिले नाही, त्यामुळे त्यांच्यावर लोखंडी रॉडने हल्ला केला. यामध्ये समीर रॉय चौधरी गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु उपचार सुरू असताना शुक्रवारी रात्री त्यांचा मृत्यू झालाय. प्रतिनिधी दत्ता कांबळे, पुणे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.